ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री Swami_samarth महाराज की जय. श्री Swami_samarth सगळ्यांना. माझ्या Swami_samarth सेवा मार्ग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे लक्ष्मी प्राप्तीसाठीची सेवा, किंवा जर तुमच्या उद्योग व्यवसायामध्ये, उद्योगधंद्यामध्ये तुमचा प्रगती होत नसेल किंवा व्यवसाय तुमचा आता बंद पडण्याच्या मार्गावर आहे, तो तुम्हाला सुरळीत चालवायचा आहे किंवा धंद्यामध्ये तितकीशी प्रगती होत नाही किंवा तितकं तुम्हाला पाहिजे तितकं त्याचं रिटर्न मिळत नाही, यासाठी उद्योगधंद्याच्या भरभराटीसाठी मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. तो उपाय तुम्ही घरातही करू शकता किंवा तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी म्हणजे जसं ऑफिसमध्ये किंवा शॉपमध्ये तिथेही तुम्ही हा उपाय करू शकता. कारण आता ज्या ठिकाणी आपण उद्योग व्यवसाय असतो किंवा आपलं शॉप असतं किंवा आपलं ऑफिस असतं तिथेही आपण देवघर नक्कीच ठेवतो. तर त्या देवघरामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, ज्यांचा उद्योग व्यवसाय बंद पडण्याच्या मार्गावर आला आहे किंवा तुम्हाला पाहिजे तितकं त्यातून परवडत नाही, तुम्हाला पाहिजे तितकं त्यातून मिळकत मिळत नाही, तुमचं त्या व्यवसायापासून घर चालत नाही व्यवस्थित, अशा लोकांनी उद्योगधंद्याच्या व्यवसायासाठी भरभराटीसाठी किंवा ज्यांचा चालतोय त्यांना अजून भरभराट पाहिजे, ज्यांचा उद्योग व्यवसाय व्यवस्थित चालतोय पण अजून भरभराट व्हावी किंवा अजून प्रगती व्हावी उद्योग व्यवसायामध्ये, धंद्यामध्ये, तशांसाठी त्यांनी सगळ्यांनी ही सेवा केली तरी चालेल. कारण ही सेवा तितकी प्रभावी आहे भरभराटीसाठी, उद्योगधंद्याच्या भरभराटीसाठी आणि लक्ष्मीप्राप्तीसाठी. तर ती सेवा मी तुम्हाला सांगणार आहे कशी करायची, कोणी करायची, कधी करायची, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपल्याला ही सेवा रोज करायची आहे. आता मी जी तुम्हाला सेवा सांगणार आहे ती सेवा आहे ही कमळगठ्ठ्याच्या माळीवर आपल्याला करायची आहे. आता कमळगठ्ठ्याची माळ ही माझी छोटी आहे, पण याच्यापेक्षा मोठी माळही येते. याच्यामध्ये 28 वगैरे मणी आहेत, पण अजून मोठीही येते. तर ही कमळगठ्ठ्याची माळ तुम्हाला घ्यायची आहे. तुमच्याकडे घरात श्रीयंत्र असेल किंवा उद्योग व्यवसायाच्या ठिकाणी नसेल तर तुम्ही श्रीयंत्र घ्या आणि श्रीयंत्रावरती आणि ह्या कमळगठ्ठ्याच्या माळीवरती आपल्याला ती सेवा करायची आहे, ज्याने तुमच्या उद्योगधंद्यामध्ये भरभराट होणार आहे आणि वाढ होणार आहे. आता ही सेवा कशी करायची आहे? आता ज्यावेळेस आपल्याकडे श्रीयंत्र असतं तर श्रीयंत्राच्या बाजूने ही माळ अशी ठेवायची आहे, म्हणजे गोल करून, म्हणजे आपण वाहतो तशी आजूबाजूने ठेवायची आहे. मध्ये श्रीयंत्र आणि बाजूने ही माळ अशी ठेवायची आहे, ही कमळगठ्ठ्याची माळ. कारण कमळ हे लक्ष्मीला खूप प्रिय असतं, म्हणून आपण तत्सम जे आहे म्हणजे एक तत्सम म्हणजे फुलासमानच ही कमळगठ्ठ्याची माळ आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. कारण कमळ आपण रोज आणून वाहू शकत नाही, याला, म्हणून भेटू शकत नाही आपल्याला ते इझिली, म्हणून आपण कमळगठ्ठ्याच्या माळीवर ही सेवा करतो. आता कमळगठ्ठ्याची माळ ठेवायची आहे श्रीयंत्रावरती आणि त्यावरती तुळशीची माळ हातात घ्यायची आहे. ती माळ श्रीयंत्राच्या आजूबाजूने ठेवायची आणि ही तुळशीची माळ हातात घेऊन तुम्हाला काही सेवा करायच्या. त्या सेवा मी तुम्हाला सांगते, नीट लक्ष देऊ नका. कुठलीही सेवा करताना तुम्हाला Swami_samarth मंत्राच्या 11 माळी जपणं अनिवार्य आहे. भले तुम्ही सेवा झाल्यावर करा किंवा आधी करा, पण करायच्याच आहेत. आणि 3 अध्याय क्रमशः स्वामीचरित्र सारामृतची ही झाली नित्यसेवा. त्यानंतर आपल्याला कुठलाही तोडगा किंवा कुठलीही सेवा करायची असते तरच ती आपल्याला तितकी फळदायी असते, म्हणून आधी नित्यसेवा करायची. आता कमळगठ्ठ्याची माळ श्रीयंत्राजवळ ठेवून आपल्याला काय काय करायचं आहे, तर एक वेळा आपल्याला विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे. तो म्हणजे ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, हा विष्णू गायत्री मंत्र. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, हा माळ एक माळ हा मंत्र म्हणायचा आहे. म्हणजे विष्णू गायत्री मंत्र एक माळ, लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ आणि कुबेर मंत्र एक माळ. कुबेर मंत्र म्हणजे ओम वैश्रवणाय स्वाहा, ओम री श्री री क्ली श्री क्ली श्री वित्तेश्वराय नमः, हा कुबेर मंत्र आपल्याला एक माळ करायचा आहे. त्यानंतर एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे आणि एक वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे. या सगळ्या सेवा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण टाकणार आहे, पण तरीही लक्ष देऊ नका. एक माळ श्री विष्णू गायत्री मंत्र, एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र, एक माळ कुबेर मंत्र आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्र आणि एक वेळा श्रीसूक्त. ही सेवा ऐकायला वाटते खूप आहे, पण एकदा आपण सेवा करायला लागलो की काही वेळ लागत नाही. ज्यांना वाचनाची सवय नाही आहे त्यांना पहिले 4-5 दिवस वाटेल, नंतर तुम्ही इझिली ते वाचू शकता, तुमचं पाठही होऊन जाईल म्हणून. पण ही अतिशय अतिशय प्रभावी सेवा आहे. याने उद्योगधंद्यामध्ये भरभराट होते, लक्ष्मी स्थिर राहते, लक्ष्मीचे अनेक वाटा मोकळ्या होतात, म्हणजे आपल्याला निरनिराळ्या मार्गाने उत्पन्न यायला लागतं, अशी ही सेवा आहे. तर ही सेवा तुम्ही नक्की करून बघा. आता ही सेवा तुम्हाला किती दिवस करायची आहे, तसं ही सेवा तुम्ही रोजही केली तरी चालेल, पण आपल्याला आता हा उपाय म्हणून करतोय तर ही सेवा आपल्याला तुम्ही 40 दिवस सलग करा. ज्यावेळेस तुम्ही 40 दिवस ही सेवा सलग कराल त्यावेळेस तुम्हाला खूप जास्त चांगले परिणाम जाणवतील, कारण ही सेवा करायला लागल्यानंतर तुम्हाला आपोआप तुमच्या उद्योगधंद्यामध्ये भरभराट झाली आहे किंवा तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकते हे जाणवेल. आणि जर ती सेवा तुम्हाला कंटिन्यू करावीशी वाटली, तुमची इच्छा, तर करा, किंवा तुम्ही 40 दिवसानंतर ती सेवा थांबवली तरीही चालेल. पण श्रीसूक्त पठण हे रोज आपण जर आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी केलं किंवा घरी केलं तर लक्ष्मी स्थिर राहते. लक्ष्मीसोबतच आपलं आरोग्य, सौभाग्य हेही उत्तम राहतं किंवा सेफ राहतं. तर ही सेवा तुम्ही नक्की करा.
ही आहे आपल्याला उद्योगधंद्यामध्ये किंवा तुमच्या व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी ही अतिशय प्रभावी सेवा आहे. ही कमळगठ्ठ्याच्या माळेवरती तुम्ही श्रीयंत्रावरती ही माळ ठेवून या सगळ्या सेवा करायच्यात. सेवा काय काय करायच्या आहेत त्या मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही सांगेन. ही सेवा तुम्ही नक्की करून बघा आणि नक्की तुम्हाला याचे खूप चांगले परिणाम जाणवतील. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीसहित, नवीन सेवेसहित. तोपर्यंत सगळ्यांना ShreeSwamisamarth.